नमस्कार मित्रांनो, ओशोनुसार कोणताही पुरुष एखाद्या स्त्रीच्या मागे लागतो तेव्हा तो आतून चकित होतो, त्याला एकटे वाटतं, तो अपूर्ण असल्यासारखं वाटतं किंवा आतून एखादी कमी तो अनुभवत असतो. हा पिछा करतो कारण त्याची कमी पूर्ण करण्यासाठी हे प्रतीक आहे. ओशोचं म्हणणं आहे की पुरुष त्याच्या आंतरिक असंतुष्ट दूर करण्यासाठी ओशोने काही कारणं देखील सांगितले आहेत आणि तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पे प्रेमाचा शोध नंबर एक. ओशोनुसार पुरुष नेहमी प्रेमाच्या शोधात स्त्रीच्या पाठी लागतात. त्याला वाटतं की स्त्री सोबत त्याला प्रेमाचे अनुभव होत आहे, त्याला आंतरिक इच्छा पूर्ण कराईल. मित्रांनो, नंबर दोन, आत्मअधुरा. पुरुष अशा वेळी स्त्रीच्या पाठी लागतो जेव्हा तो आपल्या आतून आतमध्ये खाली पण त्याला जाणवत असतं, त्याला एकटेपणा जाणवत असतो. ओशोनुसार कोणत्याही प्रकारचे आंतरिक कमी, आत्म अंत आत्मसंतोषाची किंवा आत्मज्ञान की कमी असल्यामुळे असं होत असतं. नंबर तीन, सुरक्षिततेचा शोध. ओशोने म्हटलं आहे की पुरुषांमध्ये नेहमी पुरुषांमध्ये नेहमी सुरक्षिततेची भावना असते आणि ते ह्या सुरक्षिततेच्या दूर करण्यासाठी स्त्रीचा आधार घेतात. पुरुष चिन्ह आहे की स्त्रीसोबत त्याला सुरक्षा, स्थिरता आणि आत्मविश्वास मिळते. मित्रांनो, कामवासनेची उत्पादकता. ओशोने म्हटलं आहे की पुरुष त्याची कामवासना पूर्ण करायला स्त्रीच्या पाठी लागतो. हे शारीरिक आकर्षण किंवा संमिश्र इच्छेमुळे होऊ शकतं. पण ओशोने हेही म्हटलं आहे की कामवासना केवळ शारीरिक रूपामध्ये समजण्याऐवजी याला एक गंभीर अनुभव म्हटलं जाऊ शकतं. असं म्हटलं जातं, जास्त करून मुलींना समजून घेण्यासाठी, मुलींचे शारीरिक इशारे समजण्यासाठी जास्तीत जास्त त्यांच्या त्यांना जवळून समजून घेण्याची गरज असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना अगदी मनापासून कळकळीची विनंती करते.